Javali तालुक्यातील कुसुंबी येथील शेतकऱ्याच्या शेळ्यांवर बिबट्याचा हल्ला, सहा शेळ्या ठार, दोन जखमी. घटनास्थळावरून मिळालेल्या माहितीनुसार शंकर रामचंद्र जाधव, राहणार कुसुंबी, तालुका जावली हे शेतकरी शेळी पालन करतात. त्यांच्याजवळ एकूण पंचेचाळीस शेळ्या आहेत. नेहमीप्रमाणे सायंकाळच्या वेळेस रानातून शेळ्या घरी घेऊन येत असताना बिबट्याने त्यांच्या शेळ्यांवर अचानक हल्ला चढवून सहा शेळ्या ठार केल्या व दोन शेळ्यांना जखमी केले. उर्वरित शेळ्या शेतकऱ्याने कशाबशा घरापर्यंत पोहोचवल्या. सदर घटना ग्रामस्थांना समजताच सरपंच मारुती चिकणे, नेहरू युवा मंडळ अध्यक्ष श्रीकृष्ण चिकणे, युवा मंडळातील सहकारी राज शेडगे, करण चिकणे, प्रेम चिकणे, अनिल लोहार, पत्रकार जितीन वेंदे तसेच कुसुंबी आणि इतर परिसरातील नागरिकांनी घटनास्थळाची पाहणी करून कुसुंबी गावचे पोलीस पाटील एकनाथ सुतार यांना माहिती दिली. पोलीस पाटील यांनी घटनास्थळाला भेट दिली व वनविभागाला संबंधित घटनेबद्दल कळवले. घटनेची गंभीरता पाहता वनविभागाचे अधिकारी आज सकाळी घटनास्थळी दाखल झाले व त्यांनी पंचनामा करून संबंधित शेतकऱ्याला लवकरात लवकर वनविभागाकडून नुकसान भरपाई देण्यात येईल असे आश्वासन दिले आहे. तसेच या विभागातील लोकांनी बिबट्यापासून सुरक्षितता बाळगावी असे आवाहन वनविभागामार्फत करण्यात आले आहे. या विभागात पाळीव प्राण्यांवर हल्ले होत असल्याने भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने बिबट्याचा बंदोबस्त करावा अशी मागणी ग्रामस्थांमधून होत आहे. News Marathi Live प्रतिनिधी श्री जितीन वेंगे, कुसुंबी, तालुका जावली.
मी रानात शेळ्या चारत असताना अ, चा पावणे चार ते चारच्या दरम्यामध्ये अ, माझ्या सात शेळ्यांवरती बिबट्यानं हल्ला केला. त्याच्यामध्ये दोन जखमी आहेत, बाकी पाच अ, अ, सापडले, मारलेल्या सापडल्या आणि दोन गायब आहेत. ते काय अजून सापडले नाही, शोधण्याचं काम चालू आहे.